नमस्कार मित्रमैत्रिणींनो, गेल्या काही महिन्यांपासून बिहार इथल्या बोधगया इथं बौद्ध भिक्षूंचं आंदोलन चाललेलं आहे आणि हे आंदोलन सुरुवातीला तर बिहारपुरतं, बोधगया मंदिरापुरतंच सीमित होतं आणि आता हे आंदोलनाचं लोण सगळीकडे भारतभर पसरतं आहे. पुण्यामध्ये सुद्धा मागच्या आठवड्यामध्ये अशा प्रकारचं एक आंदोलन झालं होतं. पुढच्या आठवड्यामध्ये नांदेडला होणार आहे आणि असं देशभरामध्ये वेगवेगळ्या शहरांमध्ये हे आंदोलन सुरू आहे. तर हे आंदोलन नेमकं कशासाठी आहे, या भिक्षूंची मागणी काय आहे, ते आज आपण समजून घेऊया. तर आपल्याला माहिती आहे आणि हा आपला खूप चांगला एक वारसा आहे भारताचा, तो म्हणजे गौतम बुद्ध. गौतम बुद्धांना ज्ञानप्राप्ती झाली ते पिंपळाचं झाड आपल्याला माहिती असतं. मात्र ते पिंपळाचं झाड ज्या ठिकाणी आहे ते म्हणजे हे बोधगया हे ठिकाण. या मंदिराच्या, या झाडाच्या मंदिराच्या शेजारी असलेले जे पिंपळाचं झाड आहे त्या झाडाखाली गौतम बुद्धांना ज्ञानप्राप्ती झाली, साक्षात्कार झाला आणि त्यामुळे ह्या ठिकाणाला सम्राट अशोकाने इसवी सन पूर्व तिसऱ्या शतकामध्ये हे मंदिर बांधलेलं आहे सम्राट अशोकाने. गौतम बुद्धाचं हे मंदिर आहे, आतमध्ये गौतम बुद्धाच्याच मूर्त्या आहेत. मात्र झालं असं की आता ह्या मंदिरामध्ये पुजारी पूजा करताना दिसतात. म्हणजे बौद्ध भिक्षू नाही आहेत तर हिंदू धर्माचे ब्राह्मण पुजारी आहे तिथे पूजा करत असं. आणि त्यामुळे हे या बौद्ध भिक्षूंचं असं म्हणणं आहे की जर हे मंदिर गौतम बुद्धाचं आहे तर बुद्धिस्ट मॉन्क जे असतात त्यांना त्या ठिकाणी आतमध्ये जे आहे ते सगळं अधिकार असायला पाहिजे, पूर्णपणे त्यांना अधिकार असायला पाहिजे. इथे हिंदूंची काय गरज आहे, म्हणजे हिंदू दर्शनासाठी येऊ शकतात, मात्र मॅनेजमेंटवर आणि मध्ये जे काही सगळं चालतं त्याच्यावर हिंदू पुरोहित असू नये असं यांची मागणी आहे. आता मग तुम्हाला असं वाटेल की हे असं का झालं, तर भारतामध्ये बुद्धिझमचा खूप प्रभाव होता, सगळीकडे बुद्धिझमचा प्रभाव होता सुरुवातीला अशोकाच्या काळामध्ये तरी. त्याने तर श्रीलंकेपर्यंत या धर्माचा प्रचार केला होता, ठीक आहे. आणि पॅरलली हिंदू धर्माचा पण प्रचार होत होता. आणि नंतर असं झालं की हिंदू धर्म म्हणजे गौतम बुद्धाचा जो काही धर्म आहे तो कुठल्याही प्रकारचे रीतिरिवाज, रिच्युअल्स, काहीतरी अंधश्रद्धा की बाबा असं काहीतरी पुनर्जन्म असतो, हे केल्याने हे मिळतं, अशा कुठल्याही ह्याच्यामध्ये विश्वास ठेवत नाही गौतम बुद्ध, किंवा ते तसं सांगत नाही. ते ध्यान करायचं शिकवतात, मन कसं शांत करायचं, मन कसं शुद्ध ठेवायचं, कसं वागायचं इतरांशी, ह्या गोष्टी गौतम बुद्धाच्या आपल्याला या धर्मामध्ये मिळतात आणि ज्या की खरोखर सगळ्यांनी घेण्यासारख्याच आहे. आणि बुद्धांनी जो सगळ्यात सुरुवातीला विरोध केला ते आपल्याला माहिती असेल, ते म्हणजे यज्ञ व्यवस्थेमध्ये जे काही हिंसा केली जायची त्याला गौतम बुद्धांनी विरोध केला. असं म्हणतात की आताचं जे काही गो संरक्षण नावाची गोष्ट हे आणत आहेत किंवा म्हणतात गायीचं संरक्षण केलं पाहिजे. तर सगळ्यात पहिल्यांदा गोहत्या बंदीची मागणी केली होती ते म्हणजे गौतम बुद्धाने. कारण की तेव्हा यज्ञामध्ये जेव्हा यज्ञ केलं जायचं तेव्हा प्राण्यांचा, पशूंचा बळी दिला जायचा आणि गायीचा सुद्धा बळी दिला जायचा. हे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या उद्घाटनाच्या वेळेला उद्घाटक मॅडम असलेल्या तारा भवाळकर मॅडम यांनीच सांगितलेलं आहे. आणि हे इतिहास आहे, म्हणजे ह्याला काहीच काय म्हणूया वाद नाही आहे, हे असं होतं. अर्थात त्यावेळेला आपण हे नाही म्हणू शकत की ते लोक चुकीचे होते, बिलकुल नाही. त्यावेळेचा जो काही समाज असतो, त्यावेळेची जी काही परिस्थिती असेल त्यानुसार प्रत्येकजण वागत असतो आणि ते तसं होतं. तर गौतम बुद्ध जसं की त्यांना हिंसा नको असते, अहिंसक धर्म आहे तो, आणि त्यामुळे त्यांनी तो विरोध केला. आणि किंवा मग अजून खूप गोष्टींना, रिच्युअल्सला, की बाबा ह्या चुकीच्या गोष्टी आहेत, ह्या अंधश्रद्धा असणं हे चुकीचं आहे, असं काय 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 ते झालं. तर हे झालं त्या मंदिराचं. आपण बोलत होतो की ह्या मंदिरामध्ये गौतम बुद्धाचेच अनुयायी असायचे, परंतु 1192ला तिथे सगळीकडेच खूप मोठे एक हत्याकांड झालं. ती कोणी केली हे काही कोणाला माहित नाही काय, आणि त्यामुळे ते मंदिर जे आहे ते ओस पडलं. तिथे कोणीही बुद्धिस्ट मग खूप काळ, कारण की असं झालं की तिथे कोणी नाहीये, कारण की असं इतका मोठा हादसा झालेला होता. आणि मग असं झालं की ते असं म्हणतात की 1590च्या दरम्यान तिथे शैव पंथातल्या लोकांनी जे आहे ते शिरकाव केला आणि मग ते तिथे आराधना करायला लागले. मग जे काही आहे ते दिवाबत्ती करायला लागले. आणि मग नंतर 1890च्या दरम्यान गौतम बुद्धांचे जे काही अनुयायी होते त्यांनी असं सांगितलं की आता हे म्हणजे <clears throat> Hindu पद्धतीने ते सगळं चाललेलं आहे आणि गौतम बुद्धाचं ते आहे, त्यामुळे त्यांनी जे काही शिकवण दिलेली आहे त्या आधारे सगळं झालं पाहिजे. मात्र मग ते तिथे तो झगडा चालत राहिला. आणि त्यानंतर त्यावेळेला विवेकानंदांनी सुद्धा, स्वामी विवेकानंद यांनी सुद्धा अशी मागणी केली होती की हे गौतम बुद्धाचं आहे तर ते त्यांच्याकडे दिलं पाहिजे, हस्तांतरित केलं पाहिजे आणि त्यांनाच जे आहे ते वापरायला किंवा तिथे परमिशन असली पाहिजे या अर्थाने, मॅनेजमेंटची नाही का, निर्णय कोणी घ्यायचा याच्या संबंधीचे, त्या संबंधी ते बोलत होते. मात्र ते काय वाद चिघळत राहिला. भारताचा स्वातंत्र्याचा लढा होता त्या काळामध्ये सुद्धा, भारत स्वतंत्र व्हायचे 4-5 वर्ष आधी सुद्धा बुद्धिस्ट मॉंक्सचं आंदोलन सुरू होतं. मात्र गांधीजींनी असं सांगितलं की सध्या भारताला स्वातंत्र्य मिळणं हे खूप जास्त गरजेचं आहे, स्वातंत्र्य मिळाल्याच्या नंतर आपण हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करूया आणि तेव्हा जे आहे ते नीट करूया. आणि झालं असं की भारत स्वतंत्र झाला आणि काही महिन्यांमध्ये गांधीजींची हत्या करण्यात आली, त्यामुळे ते तसंच राहिलं. आणि मग 1949ला एक कायदा करण्यात आला ज्याला महाबोधी टेम्पल मॅनेजमेंट ऍक्ट असं म्हणतात. हा जो काही कायदा करण्यात आला, ह्या कायद्यामध्ये असं आहे की ह्या मंदिराचं मॅनेजमेंट कोण करेल, तर याच्यामध्ये हिंदू आणि बौद्ध असे दोन्ही धर्मातले लोक त्यांनी टाकलेले आहेत. आता याच्यामध्ये असं आहे की 4 बुद्धिस्ट लोक असतील, ते पण मॉन्क लेवलचे, आणि 5 हिंदू आहेत. तर हे जे काही आहे 4 बुद्ध आणि 5 हिंदू, आणि त्यामुळे काय होतं की सगळ्यात जास्त मेजॉरिटी ज्यांची आहे निर्णय त्यांचे होतात. यांचं असं म्हणणं आहे की इथे खूप मोठा आता भ्रष्टाचार चाललेला आहे, जो काही पैसा येतो आहे त्याचा मिसयूज होतो आहे, ज्या काही टेम्पल ला लोकांनी जमिनी दिलेल्या आहेत किंवा त्याच्यासाठी जे काही दिलं जातं त्याचा वापर चांगला होत नाहीये आणि त्याच्यावर आमचं काहीही नियंत्रण नाहीये, कारण मेजॉरिटी हिंदूंची आहे आणि मग त्याच्यातलेही काही लोक जे आहेत ते भ्रष्ट कारभार करताय असं यांचं म्हणणं आहे. शिवाय यांचं म्हणणं हेही आहे की जगभरातलं असं हे एकमेव मंदिर आहे की जे म्हणजे एकमेव धार्मिक स्थळ आहे की ज्या धर्माचं ते आहे त्या धर्माचे लोक मॅनेजमेंटमध्ये कमी आहेत, इतर धर्मातले लोक आहे. म्हणजे ते म्हणतात की असं कुठलं मंदिर आहे की ज्या मंदिराच्या मॅनेजमेंटमध्ये बुद्ध आहे, मुस्लिम लोक घेतलेले आहेत. नाही, समजा राम मंदिर आपलं तयार झालेलं आहे, या राम मंदिराच्या मॅनेजमेंटमध्ये एकतरी बुद्धिस्ट व्यक्ती घेतला असेल का, एकतरी मुस्लिम व्यक्ती आहे का? नाही आहे. कारण की तो नसायला पाहिजे. ज्या ज्या धर्माचं ते आहे त्या धर्मातल्याच लोकांना मला असं वाटतं की मॅनेजमेंटचा तरी हे असलं पाहिजे. अर्थात दर्शनाला कोणीही जाऊ शकतं, मात्र मॅनेज करणं मंदिर किंवा कुठलाही तुम्ही मस्जिद घ्या, त्या मस्जिदाच्या मॅनेजमेंट कमिटीमध्ये कोणी काही दुसऱ्या धर्मातलं कधी घेतलेलंच जात नाही. बुद्धिस्ट कोणी नसतं, ख्रिश्चन कोणी नसतं, हिंदू कोणी नसतं. त्यामुळे हे म्हणतात की हे एकमेव जगातलं असं मंदिर आहे की ज्या ठिकाणी मग तुम्ही दुसऱ्या धर्मातल्या लोकांना घेतलेलं आणि जे बुद्धांचं मंदिर आहे पण बुद्धिस्ट मॉन्क 4 आणि हे 5, आणि त्यामुळे निर्णय जो आहे तो सगळा त्यांचा होतो. त्यामुळे यांचं मागणी अशी आहे की हा कायदा रद्द करण्यात यावा आणि हे पूर्ण मॅनेजमेंट आमच्याकडे द्यावं. अर्थात ते म्हणतात दर्शनाला कुणीही या, याच्यामध्ये असं गौतम बुद्ध हे इतके लिबरल होते की त्यांनी असं काहीही केलेलं नव्हतं. मात्र यांची अशी म्हणणं आहे. आणि शेवटी काय झालंय तर तो एक तुम्हाला व्हिडिओ पण माहिती असेल की गौतम बुद्धाच्या अशा 5 मूर्ती आहेत, मात्र तो जो पुरोहित आहे तो म्हणतो की हा पांडव आहे, ही काय म्हणूया आपली ती द्रौपदी आहे, हा नकुल आहे, हा सहदेव आहे. बघणारे म्हणतात अहो पण हे गौतम बुद्ध दिसतात. तर तो पुरोहित म्हणतो हो ते दिसतात, ते आहे, पण ते 5 पांडव आहेत. तो व्हिडिओ पण मी तुम्हाला या व्हिडिओच्या शेवटी जोडून देते. तर आता हे जे काही असं आहे की म्हणजे धडधडीत दिसते गौतम बुद्ध आणि तुम्ही म्हणता पांडव आहे, उद्या ते गौतम बुद्धाच्या मूर्तीला महादेवाची मूर्ती म्हणून हे करतील अशी सुद्धा भीती आहे आणि अनेक ठिकाणी ते झालेले आहे, याचे पुरावे ह्या लोकांकडे आहे. आता मुद्दा काय आहे, खरं तर हे खूपच वादाचा विषय होऊ शकतो आणि तो तसा होऊ नये म्हणून सरकारने खरोखर याची दखल घेतली पाहिजे. एक तर ही कम्युनिटी फार छोट्या प्रमाणावर आहे, अत्यंत शांततेने राहत असते, शांततेने त्यांचं सगळं चालतं आणि त्यामुळे खरोखर आणि हे इतकं मोठं मंदिर आहे म्हणजे खरं त्या ठिकाणी जे जगभरामधून पर्यटक येतात की गौतम बुद्धांना इथे प्राप्ती झालेली आहे, ज्ञानप्राप्ती, आणि बुद्धांचा विचार हा जगभरामध्ये आज सगळ्यात जास्त रिकग्नाइज केला जातो. लोकांना प्रॉब्लेम आले, खूप विचार येत आहेत, आयुष्यात डिप्रेशन आलं, लोक गौतम बुद्धांचा आधार घेतात, त्यांच्या विचारांनी खरोखर मन हलकं होतं, शांत होतं.
तर असे जगभरातले लोक गौतम बुद्धांना जिथे ज्ञानप्राप्ती झाली त्या ठिकाणी दर्शनाला म्हणून येतात आणि या ठिकाणी आतमध्ये काय दिसतं तर कुंती, नकुल, सहदेव दाखवले जातात. आणि शिवाय त्यांना जे आहे ते पर्यटकांशी चांगली वागणूक केली जात नाही असं यांचं म्हणणं आहे, माझं म्हणणं नाही आहे. या ठिकाणी शिवाय मंदिराच्या बाहेर म्हणजे ते श्राद्ध करणारे पुरोहित बसलेले असतात की बाबा तुमचं काय कोणी समजा पूर्वजांचं राहिलं असेल करायचं तर ते करणारे तिथे लोक बसलेले आहेत. तर ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत त्याच्यावरून त्यांचा वाद आहे की हे जर गौतम बुद्धांचं आहे आणि बुद्धांच्या विचारांनीच ह्याचा परिसर जो आहे तो मॅनेज केला जावा. तर हे BBC न्यूजचा व्हिडिओ होता. तर अशा प्रकारे तिथे आंदोलन चाललेलं आहे आणि आज हे जे आंदोलन आहे इथे हे फक्त भारतातलं आंदोलन आहे, गुजरात बिहारचं आंदोलन आहे असं नाही, जगभरामधलं 500 पेक्षा जास्त संस्था या आंदोलनाला पाठिंबा देत आहेत. आणि जी आहे ती मागणी वेगवेगळ्या सभागृहामध्ये, जसं बिहारचं हे सभागृह आहे तुम्हाला दिसत असेल, या ठिकाणी यांची मागणी आहे. बुद्धिस्ट मॉन्क हे तडफडून बोलत आहेत की प्लीज हे करा, हे कायदा मागे घ्या आणि ह्याच्यामध्ये सगळे बुद्धिस्ट असतील असं पहा. आणि मलाही हिंदू म्हणून मला असं वाटतं की जसं आपल्याला आपली मंदिरामध्ये आपल्या धर्मातले लोक असावे असं वाटतं, तसं त्यांची मागणी जी की फारच कमी बुद्ध ठिकाणं आज उरलेली आहे आणि त्यातलं हे इतकं भारतासाठी खरं तर खूप प्राईडची गोष्ट आहे, खूप अभिमानाची गोष्ट आहे की या ठिकाणी गौतम बुद्धांना ज्ञान झालं. त्यांचा जन्म तर भारतातला नाही, नेपाळचा जन्म आहे, मात्र त्यांना ज्ञानप्राप्ती भारतामध्ये झाली. म्हणून हे जो आपला देश आहे, ही आध्यात्मिकतेची भूमी, स्पिरिच्युअलिटीची भूमी. आपण जगभरामध्ये जातो. नरेंद्र मोदीजी जेव्हा जगभरात जातात तेव्हा सांगतात की मी बुद्धांच्या भूमीतून आलेलो आहे. आणि म्हणजे मॅक्सिमम लोक सांगतात, इव्हन आपल्यापैकी कुणीही जर गेलं तर एक आयडेंटिटी सांगा की तुमच्या देशाचं काय आहे, तर गांधीजींचं एकतर नाव घेतलं जातं किंवा मग गौतम बुद्धाचं तर 100% बुद्धाचं नाव तुम्ही कुठेही जाऊन घ्या, लोक ओळखणारच की येस ओके गौतम बुद्ध, अच्छा असं. तर त्यामुळे हे जे काय आपल्याला मिळालेला वारसा आहे, हे आपली संस्कृती आहे आणि या संस्कृतीचं हे खूप मोठं वैभव आहे. ही विविधता म्हणजे जसं हिंदू धर्म इथे होता, बुद्धिस्ट धर्म आहे, ख्रिश्चनांचाही सॉरी ख्रिश्चन म्हणण्यापेक्षा आपले शीख बांधवांचा धर्मसुद्धा इथेच जन्माला आलेला आहे. केवढे महापुरुष या भूमीमध्ये होऊन गेलेले आहे आणि मला असं वाटतं की त्यांच्या जर का अशा इतक्या पवित्र जागा असतील तर त्याच्या ह्याच्यासाठी असं हे व्हायला नाही पाहिजे की बाबा ते लोक त्रासात आहेत आणि ते मागणी करतायत आणि अजूनही त्यांच्या मागणीकडे लक्षसुद्धा फारसं मीडियाचं जात नाही आहे. मला खरोखर असं वाटतं की हे झालं पाहिजे. अर्थात तुमच्यापैकी बरेच लोक होते जे मला सतत हे म्हणत होते की याच्यावर व्हिडिओ बनव आणि मी खरोखर माफी मागते की मला करायला खूप उशीर झालाय, मात्र माझा पाठिंबा पूर्ण ह्या आंदोलनाला आहे. शिवाय मला जो काही व्हिडिओ करायचा होता थोडासा अभ्यास करूनही करायचा होता की कुठल्या वर्षी नेमकं काय झालं, जेणेकरून एक पूर्ण आपल्याला आयडिया येईल.
तर या अर्थाने तुमच्या कमेंट्स मला नक्कीच कळवा, तुमच्या भागामध्ये लोकांचं काय म्हणणं आहे हेही कळवा आणि या आंदोलनाला आपल्यापैकी सगळ्यांनी पाठिंबा द्यावा असं मला वाटतं. थांबते, धन्यवाद.